नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road परिसरामध्ये एक इसम सायंकाळी सात वाजेच्या सुमारास काहीतरी अंमली पदार्थ घेऊन Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road, Nashik road येथे येणार आहे. पोलीस अंमलदार अजय अशोक देशमुख यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना कळवली आहे. त्यांनी याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांना माहिती देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थाबाबत पुढील कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांचे दोन गट तयार करून सापळा लावून दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भगवती लॉन्सकडून पंचक गावाकडे जाणाऱ्या रोडवर सार्वजनिक रस्त्यावर सागर रामदास शिंदे वय वर्ष तीस याला त्याच्या स्वतःच्या कब्जात बत्तीस पॉईंट एकशे पन्नास ग्रॅम मॅफेड्रॉनसारखा अंमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने ताब्यात ठेवून मिळून आला असून त्याच्या ताब्यातून एकूण एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. या आरोपी विरुद्ध नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे सचिन बारी यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, पोलीस उपनिरीक्षक अजय शिंदे, पोलीस हवालदार गोसावी टेमगर, पोलीस अंमलदार कासार शिंदे, देशमुख, पानसरे, वाजे, नागरे, आडणे, पिंपळ, जाधव, चत्तर, रानडे, पानसरे व नाशिक रोड नाशिक शहर या पथकाने ही कामगिरी केली आहे.
काल नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये एम डी सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी ह्या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस पॉईंट पंधरा ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्या त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास नाशिक रोड पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. सदर सदर मालाची जी किंमत आहे ती एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये अशी किंमत या ठिकाणी आहे.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.